बांधवांनो, अशोक चव्हाण जे म्हणाले ते मी तुम्हाला ऐकवतो, ऐका. म्हणजे आता ते भाजपमध्ये गेले का ते खोटं झालं का हे तुम्हाला बघावं लागेल की ही लोक कशा पद्धतीने हे करतात. हे बघा,
हिंदी चीनी भाई भाई और भाजपा एम I am भाई भाई, यही चल रहा है. ये सब आपस में मिले हुए हैं. तुम लोगों के वोट बांटो, हम तुमको हैदराबाद में मदद करते हैं. आंध्र में हमारा कुछ नहीं है, आंध्र में हम तुमको मदद करेंगे. भाजपा वाले एम I am को बोलते हैं आंध्र में मदद करेंगे. और ओवैसी जी बोलते हैं फिक्र मत करो, हम मुसलमानों को वोट डाल देंगे और भाजपा को मदद करेंगे. ये इनकी भाईचारा है. हिंदी चीनी भाई भाई और भाजपा एम I am भाई भाई.
आता मीही म्हणलं होतं, अशोक चव्हाण हे म्हणतायत की भाजप एम I am भाई भाई. उभ्या असलेल्या सर्वांना विनंती करतो, हात जोडून विनंती आहे की कृपया आपण बसून घ्यावं. ही आपल्या शहरातली शेवटची सभा आहे आणि उद्या सकाळी आपल्याला मतदान करायचं आहे. या सभेनं आणि उद्याच्या मतदानानं आपलं भवितव्य ठरणार आहे आणि हे भवितव्य या गुजरीतनं आपल्याला ठरवावं लागणार आहे. आणि म्हणून या सभेला उपस्थित ज्येष्ठ नेते, ज्यांनी अनेक वर्ष या शहराचं पालक म्हणून काम केलं, नगराध्यक्षपद उपभोगलं आणि लोकांसाठी काम केलं, ते आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते माननीय रामरावजी चौधरी साहेब, मंचावरती उपस्थित तालुका अध्यक्ष माननीय प्रतापरावजी देशमुख, जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते सुभाषरावजी लोणे, त्याचबरोबर आमचे उमेदवार जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष करीम खान साहेब आणि प्रशांत पाटील मुंगल, माननीय बिचेवारजी आणि उपस्थित जुबैर अहमदजी आणि मंचाच्या समोर बसलेल्या माझ्या सर्व बांधवांनो, जरा आवाज वाढवा, आवाज, आवाज. आपण बघतो गेल्या आठ दिवसापासून झालं निवडणुकीची लगबग मुदखेड शहरामध्ये सुरुवात आहे आणि या गडबडीमध्ये, या लगबगीमध्ये प्रत्येक जण येऊन भाजपचा माणूस तुम्हाला चुना लावण्याचा प्रयत्न करतोय, खोटे आश्वासनं दिले जात आहेत आणि हा माझा बालेकिल्ला आहे असं माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण म्हणत आहेत. जर हा तुमचा मुदखेड हा तुमचा बालेकिल्ला राहिला असता तर तुम्हाला मुदखेडच्या गल्ली बोळामध्ये फिरावं लागलं असतं का, हा सवाल विचारायची वेळ आलेली आहे. आणि या गुजरीमध्ये याच मंचावरनं एक पाच सहा दिवसापूर्वी ज्यावेळेला सभा झाली होती त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की एक तारखेला तुमच्या घरी लक्ष्मी येणार आहे. आठवडाभरापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं एक तारखेला तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येणार आहे. काय खरं बोललो होतं की खोटं बोललो होतो? हा, आणि आज मुदखेड मधल्या नागरिकांना, मुदखेड मधल्या सर्वसामान्य माणसांना विकत घेण्यासाठी पैशाचा पाऊस सकाळपासून भारतीय जनता पक्ष पाहतोय. मला मुदखेड मधल्या सर्व मुस्लिम बांधवांना, हिंदू बांधवांना, बौद्ध बांधवांना विनंती करायचंय की मोजून घ्या, कारण वाटणारे चोरीचे पैसे, वाटणारे चोर आहेत आणि त्यांचे पैसे घेऊन तुमच्या घरावरती येणारे सुद्धा चोरच आहेत. त्यामुळे त्याने दिलेले सगळे तुमच्यापर्यंत येतीलच अशातला काही भाग नाही. त्यामुळं आज आपल्याला ठरवायचंय, काय ठरवायचंय तर या लोकांना ही मस्ती आलेली आहे की आम्ही मुदखेड मधल्या लोकांना विकत घेऊ शकतो आणि कुठल्याही पद्धतीनं त्यांना वाटेल त्या पद्धतीनं आपल्या मागे फिरवू शकतो. ही मस्ती या मुदखेडमध्ये असलेल्या सत्ताधाऱ्यांना आलेली आहे. मला एक सवाल विचारायचा आहे तुम्हाला. मुदखेडमध्ये कालच बाजार झाला, त्या बाजारामध्ये चांगली म्हैस जर घ्यायची म्हणलं, चांगली म्हैस, तर त्या चांगल्या म्हशीची किंमत, धमाधमा चांगली म्हैस, तर त्या म्हशीची किंमत किती आहे? दीड ते दोन लाख रुपये चांगल्या म्हशीची किंमत आहे. त्या बाजारामध्ये एखाद्या चांगल्या बैलाची जोडी घ्यायची म्हणली तर दीड लाख रुपयाला बैलाची जोडी आहे. एखादी शेळी घ्यायची म्हणली तरी पंधरा ते वीस हजार रुपयाला शेळी आहे. कुत्र्याचं पिल्लू जरी घ्यायचं म्हणलं चांगल्या जातीचं तर ते सुद्धा दहा ते पंधरा हजार रुपयाला कुत्र्याचं पिल्लू आहे. आणि आज भाजप या शहरामध्ये जनावर इतकं महाग असताना लोकांची किंमत काय लावती, तर लोक विकत घेतल्या जात आहेत.
मैं अभी यहां के सभी लोगों से पूछना चाहता हूं, क्या हम जानवरों से भी सस्ते हैं कि लोग हमको खरीद रहे हैं, इस भरोसे के साथ खरीद रहे हैं कि इन लोगों को हर पांच साल में हम कुछ चंद रुपए बढ़ाएंगे और फिर से खरीद लेंगे? क्या हमारा वोट, हमारे ईमान इतना सस्ता है? हमसे पैसा लूटे वाले भ्रष्टाचारी नेता ये समझ ले, ये मानने लगे कि इन लोगों को हम कभी भी खरीद सकते हैं. मुझे आप पे भरोसा है, ये विश्वास है कि आपका वोट, आपका ईमान इतना तो सस्ता नहीं है कि ये लोग वो पैसे दे दे और हमारा ईमान, हमारा मतदान, इसको दान कहा है जो हम उनको बेच दे. इसीलिए मैं ये कहना चाहता हूं कि उन लोगों को उनकी औकात दिखानी है कल कि हम पैसों के ऊपर बेचे जाने वालों में से नहीं है, तो हम इस शहर के, इस सिटी के डेवलपमेंट के लिए, विकास के लिए हम आम जो लोग हैं, जो यहां के भ्रष्टाचारियों के साथ नहीं है, गद्दारों के साथ नहीं है, धर्म की राजनीति करने वाले भाजपा के साथ नहीं है, तो हम किनके साथ है? तो हम कांग्रेस पार्टी के साथ है, थे और रहेंगे. ये दिखाने का वक्त कल आ गया है. इसलिए मैं यहां के सभी लोगों को यह कहना चाहता हूं कि जो जो मैंने कहा था वो वो पैतरे भाजपा ने हमारे ऊपर अप्लाई किए हैं. सर्व बाजूंनी तुम्हाला विकत घेण्याचा प्रयत्न केला. आता तुमची बारी आहे, तुम्ही विकले गेले का नाही हे सांगायची आपली बारी आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान लिहिलं त्यावेळेला जगात अमेरिका आपल्या अगोदर लोकशाही निर्माण झाली, पण तिथं आधी बायकांना आणि काळ्या लोकांना मतदानाचा अधिकार नव्हता, अनेक देशांमध्ये नव्हता. पण भारत हा पहिला देश आहे की ज्या देशामध्ये भारत स्वतंत्र झाल्याबरोबर मतदान करण्याचा अधिकार हा हिंदू असेल, मुस्लिम असेल, गरीब असेल, श्रीमंत असेल, भिकारी असेल, पण या प्रत्येकाला, स्त्री असेल, पुरुष असेल, या प्रत्येकाला मतदानाचा अधिकार मिळाला. आणि हा अधिकार प्रत्येकाच्या मताला समान मूल्य देणारा होता. तुमच्या मताला तेवढीच किंमत आणि अदानी अंबानीच्या मतालाही तेवढीच किंमत, पंतप्रधानाच्या मतालाही तेवढीच किंमत, आमदाराच्या मतालाही तेवढीच किंमत आणि सामान्य रोजाना जाणाऱ्या माणसाच्या मतालाही तेवढीच किंमत. तर ह्या पद्धतीनं या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला अधिकार दिला.
हा अधिकार का दिला? हा अधिकार यासाठी दिला की तुम्ही चांगल्या प्रकारचं सरकार बनवाल, तुमच्यातले माणसं तुम्ही निवडून द्याल आणि त्यामधनं तुम्हाला अपेक्षित असलेली कामं आणि विकास तुम्ही करून घ्याल. मी इथं बसलेल्या सगळ्यांना हात जोडून सांगतो की खरंच आम्ही असं करतोय का? पाच वर्ष आपण शिव्या घालतो, आमदार, नेता भ्रष्टाचारी आहे, नालायक आहे, हरामी आहे, आपण शिव्या घालत असतो. पण मला सांगा, परत पाच वर्षाच्या नंतर आपण काय करतो? परत पाच वर्षाच्या नंतर त्याच नेत्याच्या पाठीमागे जाण्याची चूक आपण करतो, कारण तो आपल्याला विकत घेतो आणि तुम्हाला विकत घेण्याचा पैसा त्याने कुठून कमवलेला असतो? तुम्हालाच लुटून कमवलेला असतो. त्यामुळे आज मला आपल्याला भावनिक साथ घालायची, आपल्याला विनंती करायची की आज संध्याकाळपर्यंत जे द्यायचं होतं, जे बोलायचं होतं, जे घरी पोहोचायचं होतं ते संपलेलं आहे. पण आपण, तुम्ही सगळे जण कष्टाळू माणसं आहात, तुमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह, तुमची घर गृहस्थी हे चालवण्याचा व त्याचबरोबर कुटुंब पुढे नेण्याची क्षमता तुमच्यामध्ये, त्यामुळे आज जर भारतीय जनता पक्षाचे लोक आणि अशोक चव्हाण जे पैशावरती तुम्हाला विकत घेण्याची ही जी पद्धत त्यांनी चालवलेली आहे, ही जर हाणून पाडायची असेल तर उद्याला आज रात्री हा विचार करून तुम्हाला झोपायचं की ही पद्धत आम्हाला बंद पाडायची नाही तर हा काळ बदलणार नाही, तुमचा भाग बदलणार नाही आणि नगर परिषदेमध्ये गेल्यावर पैसे घेतल्या वाचून तुमचं काम होणार नाही, हे मी तुम्हाला सांगतोय. घरकुलाला टक्केवारी द्यावी लागते, काम करायचं म्हटलं टक्केवारी द्यावी लागते, साधा कागद जरी काढायचा म्हटला, दाखला एखादा तरी टक्केवारी द्यावी लागते, गुंठेवारी करायचं म्हटलं, बांधकामाचा परवाना घ्यायचं म्हटलं तरी पैसे द्यावे लागतात. हे चालू ठेवायचंय का खरं सांगा? हे चालू ठेवायचंय? मग हे जर बंद करायचं असेल तर पैशावरती विकत घेण्याचा ज्यांना माज आलाय ना, त्या लोकांचा माज उद्याला आपल्याला जिरवावा लागणार आहे. आणि हा माज तेव्हा जिरणार आहे जेव्हा यांनी जे धर्माचं राजकारण केलं, जातीचं राजकारण केलं. काय चाललेलं आहे या देशामध्ये? एकशे बत्तीस आमदारांपैकी भाजपनं, भाजपच्या राज्यात एकशे बत्तीस आमदार आहेत, एकशे बत्तीस पैकी एक तरी मुस्लिम आहे का? एक तरी मुस्लिम आहे का?
देशामध्ये यांचे इतके खासदार आहेत भाजपचे, कमळावरती एक तरी खासदार निवडून आलेला आहे का भाजपचा मुस्लिमांचा? एकही नाही. बाजूला भोकर आहे आपल्या, या भोकरमध्ये एकाही मुस्लिमांना तिकीट दिलेलं नाहीये, पण इथं द्यावं लागलं का? तर त्यांना माहिती आहे, अशोक चव्हाणांना हे माहिती आहे, मुदखेड मधला मुस्लिम हा काही केलं तरी कमळाचं बटन दाबणार नाही, कारण तो काँग्रेसचा सच्चा कार्यकर्ता आहे. म्हणून त्यांना इथं झक मारून मुस्लिमांना तिकीट द्यावं लागलं. तरी अनेक उमेदवारांच्या सख्या सोयऱ्यानं सांगलंय की आम्ही कमळाचं बटन दाबणार नाही. का दाबणार नाही? आसिफाला मारलं गेलं, त्या चिमुकल्या पोरीवरती अत्याचार झाले, पण ज्या वेळेला तिचे अत्याचारी बाहेर आले तेव्हा भाजपवाल्यांनी काय केलं? काय केलं भाजपवाल्यांनी? सत्कार केला. के हत्यारे कातिल लोग, उनको तकलीफ पहुंचाने वाले गुनहगार जब बाहर आए तब भाजपा ने क्या किया? क्या किया भाजपा ने? आपने देखा कि नहीं? मैं मुसलमानों के युवाओं को यह पूछना चाहता हूं कि आपकी हमारी बहु बेटियों के बलात्कार करने वाले जो लोग हैं, उन बलात्कारियों का सत्कार करने वाले भाजपा के साथ आप जाना चाहते हो क्या? मैं ये पूछना चाहता हूं, मैं ये पूछना चाहता हूं सवाल कि जो लोग भाजपा का वोट, भाजपा को विरोधी वोट जो है, भाजपा के विरोधी वोटों को कम कर रहे हैं और भाजपा की मदद कर रहे हैं, ऐसी ताकतों के साथ आप जाना चाहते हो क्या? जे लोक भाजपचं मतदान वाढावं आणि भाजपला जास्त सीट मिळाव्यात यासाठी काँग्रेसचं मतदान कमी करतायत आणि मुस्लिमांना भडकवत आहेत, त्या लोकांच्या सोबत तुम्हाला जायचंय का? हा सवाल मला इथं विचारायचा आहे. आज आपल्यावरती माझा बोलण्याचा किती असर आहे हे मला माहिती नाहीये, पण मला विश्वास आहे तुमच्यावरती की तुम्ही विचार करणारे माणसं आहात. पण झोपताना हे विचार करून झोपा की जे लोक बिल्किस बानोवरती अत्याचार करणाऱ्या, गर्भवती होती ती, गर्भवती महिला होती, अत्याचार झाला तिच्यावरती, आणि आता मोदी राजमध्ये, भाजप राजमध्ये तिचे हत्यारे, तिच्यावरती बलात्कार करणारे बलात्कारी सुटले, भाजपवाल्यांनी त्याचा सत्कार केला, त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढली. हा विचार करून झोपा की उद्याला हेच जर भाजपवाले सत्तेत बसले तर ती बिल्किस बानो सारखी अवस्था आपल्या महाराष्ट्राची होईल का नाही? ती होणार का नाही? आपल्या पोरीबाळींचे चेहरे समोर येऊ द्या. त्यामुळे कुठल्याही धर्मावरची कट्टरता, मग ती मुस्लिम धर्माची कट्टरता असेल की हिंदू धर्माची कट्टरता, ती धोकादायक असते. आणि आज अशा कट्टरतावादी ज्यांनी कायम अत्याचार केला त्या अत्याचारी पक्षाचं नाव घेऊन अशोक चव्हाण इथे येत आहेत. ज्या संग्राम जगतापने मुस्लिमांच्या विरोधात बोललं, सत्तेत असताना अशोक चव्हाणांनी एक शब्द त्या संग्राम जगतापच्या विरोधात काढला नाही. का हिंमत नव्हती यांच्यामध्ये? दम नव्हता की मुस्लिमांच्या दुकानांबद्दल तुम्ही का घेऊ नका म्हणताय? आज या मुदखेड मधला पन्नास टक्के मुस्लिम फुलांचा व्यापारी आहे, फळांचा व्यापारी आहे, किराणा दुकानवाला आहे आणि या मुदखेड शहरातलं खेड्यापाड्यातलं येणारा गोरगरीब माणूस तुमच्या दुकानात घेतो. तो हिंदू आहे का मुस्लिम आहे बघत नाही, त्याचा प्रत्येकाशी हृदयाचा संबंध आहे. चाचा मामू बोलके तो घेतो आणि घरी घेऊन जातो. हिंदूंच्या शेतात जाऊन माझ्या गावापर्यंत या मुदखेड शहरातला मुस्लिम व्यापारी फुलं घेऊन येतो आणि त्याच्यासोबत त्याचं मग ज्या वेळेला घरामध्ये ईद असते तेव्हा त्याला आनंदाने सुरकुंबा खायला बोलवतो आणि आमची माणसं दिवाळी खायला बोलवतात. ये जो जमहूरियत है, ये जमहूरियत में जहर घोलने का काम कौन कर रहा है? तर यामध्ये विष पेरण्याचं काम हे भाजपवाले करत आहेत. पण मला इतकंच सांगायचंय तुम्हाला की हे लोक जर सत्तेत आले तर ही हिंसा अशीच राहणार आहे, धार्मिक वाद असाच राहणार आहे. आज या देशामध्ये हा वाद संपवायचा असेल तर भाजपचा बंदोबस्त करावा लागेल. आणि तो बंदोबस्त कसा होणार आहे? तर तो बंदोबस्त आपण त्यांना आता मारून वगैरे करणारे आपण नाहीये, कारण कुठला धर्म माणसाला धर्माच्या नावावरती हत्या करण्याची परवानगी देत नाही. मग तो मुस्लिम धर्म असेल, हिंदू धर्म असेल, बौद्ध धर्म असेल, शीख असेल, जैन असेल, हा कुठलाच धर्म म्हणत नाही की दुसऱ्या धर्माच्या माणसाला मारा. पण हे कोणी पेरलं? हे भाजपवाल्यांनी पेरलं. आणि म्हणून मला सांगायचंय हे सगळं थांबलं पाहिजे, तुमच्या पोरांच्या हाताला काम लागलं पाहिजे, यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि एमआयएमच्या संदर्भाने मला सांगायचंय, एमआयएमच्या संबंधाने मला त्यांच्यावरती टीका करायची नाहीये, मला इतकंच सांगायचंय की मत वाया घालवू नका, मतदान वाया घालवू नका. कारण याच ठिकाणी दोन हजार सतरा साली अशोक चव्हाण काय म्हणाले होते हे मी तुम्हाला ऐकवतो. दोन हजार सतरा साली इथं याच सभेमध्ये, याच गुजरीमध्ये काय म्हणाले होते हे मी तुम्हाला ऐकवतो. अशोक चव्हाण म्हणाले होते एमआयएम आणि भाजपा एक हे काँग्रेसमध्ये होते तेव्हा काँग्रेसमध्ये होते आणि आता ते भाजपमध्ये गेले आणि त्यांनीच पैसे दिले आणि त्यांना लक्षात आलं आता मुदखेडचे लोक काय आपल्याला जगू देत नाहीत, हे पाडते, आणि त्यांनीच पैसे दिले आणि एका माणसाला उभं केलं. आता तुम्हाला ठरवायचंय की धर्माच्या नावावरती वेडा आंदोलन व्हायचंय का नाही. आणि मला विश्वास आहे तुमच्यावरती, मला तुमच्यावरती विश्वास आहे की तुम्हाला सगळ्यांची असलियत कळून चुकलेली, तुम्हाला कळून चुकलेलं आहे की कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही मतांचं विभाजन होऊ देणार नाही आणि अशा प्रकारे यांच्या पाठीमागे जाणार नाही, हा विश्वास मला तुमच्यावरती आहे. आणि बांधवांनो, अशोक चव्हाण जे म्हणाले ते मी तुम्हाला ऐकवतो, ऐका. म्हणजे आता ते भाजपमध्ये गेले का ते खोटं झालं का हे तुम्हाला बघावं लागेल की ही लोक कशा पद्धतीने हे करतात. हे बघा,
हिंदी चीनी भाई भाई और भाजपा एम I am भाई भाई, यही चल रहा है. ये सब आपस में मिले हुए हैं. तुम लोगों के वोट बांटो, हम तुमको हैदराबाद में मदद करते. आंध्र में हमारा कुछ नहीं है, आंध्र में हम तुमको मदद करेंगे. भाजपा वाले एम I am को बोलते हैं आंध्र में मदद करेंगे. और ओवैसी जी बोलते हैं फिक्र मत करो, हम मुसलमानों को वोट डाल देंगे और भाजपा को मदद करेंगे. ये इनकी भाईचारा है. हिंदी चीनी भाई भाई और भाजपा एम I am भाई भाई.
आता मीही म्हणलं होतं, अशोक चव्हाण हे म्हणतायत की भाजप एम I am भाई भाई. त्यामुळे मला इतकंच सांगायचंय, फार बोलणार नाही कारण चौधरी साहेब बोलणार आहेत. पण आमचे सगळ्या मुस्लिम बांधवांना विनंती करतो की ही दुसरी सभा आहे, तेच तेच सांगून तुम्हाला बोर करणार नाही. पण एकदा विचार करा की तुमचं मत हे बिकाऊ नाहीये आणि एकदा बटन दाबा, राजबहादूर कोत्तावार हा तुमच्यातला आणि रस्त्यावरती कधी हात धरून काम करू शकतो असा माणूस आहे. आणि दुसऱ्या बाजूला पक्ष असा आहे की ज्यानं तुमचा कायम तिरस्कार केला आणि एक पक्ष असा आहे की ज्यांनी फक्त तुमच्या मतांचा, एम I am हा एवढाच पक्ष आहे की ज्यांनी फक्त तुमचा वोट बँक म्हणून वापर केलाय, त्याच्या पलीकडे काय नाही, कोणाला तरी फायदा करण्यासाठी. आणि आम्ही आहोत ज्यांनी तुमच्या हिताची आणि तुमच्या सुखाचं काम केलेलं आहे, तर त्या बाजूला आपण उभा राहावं. आम्ही तुमच्या पोरांच्या हातामध्ये दगड गोटा येईल असं काम कधी करणार नाही. आम्ही तुमच्या पोरांना धर्माच्या नावावरून दंगली भडकवणारं कधी काम करणार नाही. पण उलट तुमच्या पोरांच्या हातात आम्ही पेन आणि वही देऊन त्यांना शिक्षणाच्या मार्गाने लावू, इतकंच या ठिकाणावरती सांगतो. बाकी तुम्ही समजदार आहात, तुमच्या इतकं राजकारण या महाराष्ट्रात कुणालाही कळत नाही, हा माझा समज आहे. त्यामुळे तुम्ही समजदार आहात. फक्त आपली समज ही कट्टरतावादाकडे नाही, तर इथला माणूस हा काँग्रेसच्या पाठीमागे येईल हा विश्वास मी तुमच्याकडून ठेवतो. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत माझा आवाज चाललाय त्यांनी उद्याला काँग्रेसच्या तीन पंजे दाबायचे, तीनही पंजावरती बटन दाबावं. आमचे खानसाहेब असतील किंवा मुलतानी सेठ असतील इथले, किंवा त्याचबरोबर आमचे जेवढे उमेदवार आहेत त्या सगळ्यांना आपण पंजासमोरचं बटन दाबून बहुमतानं विजयी करावं हीच विनंती करतो. बाकी आता पैसे आले, शपथा घातल्या असतील, त्या चोरांच्या शपथांवरती विश्वास ठेवू नका. हे शहर तुमचं आहे, शहर वाचवायसाठी आमच्या गोरगरीब उमेदवारांना आपण निवडून द्यावं ही विनंती या ठिकाणावरती करतो. त्याचबरोबर या ठिकाणावरती बाहेरचे लोक आलेले आहेत का? बरोबर आहे, धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल. की यांनी सांगितलं बाहेरून, म्हणजे अशोक चव्हाणांनी आणले, दादांनी सांगितलं की कमीत कमी मुदखेडमध्ये पैसे वाटायला दोन हजार लोक आणलेले आहेत, दोन हजार बाहेरचे. कुठला पैसा आहे वा? तुमचं एक घर बांधायला तुमची जिंदगी चालली आणि सारा एकदा ही माणसं सत्तेत गेले की रस्त्यावर हिंडणार, दुसऱ्या बार फॉर्च्युनरच घेऊन येणार. कुठला पैसा आहे? एवढीच विनंती करतो यांना, यांची जागा दाखवा. तुमच्यापासून लुटलेला पैसा आज घरी झालाय, वसुली झाली की नाही एक टक्क्याची तरी? आता ती वसुली झाली, उद्या एकदाच दाखवून द्या. भाजपला यांनी प्रवेश करताना सांगितलं होतं की मुदखेड भोकर मधले लोक कधी विकत घेऊ शकतो, इथली नगर परिषद मी निवडून आणतो, यांची काय अवकात आहे माझ्या पुढे जायची, हा शब्द त्यांनी कदाचित दिला असेल. आता यांना दाखवून द्या की ही भोकर, हे हा हे मुदखेड हा तुमचा बालेकिल्ला नाही, हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. आणि ज्या कारणासाठी यांनी भाजप प्रवेश केला त्यांना पश्चाताप झाला पाहिजे. असं उद्या पंजाचं बटन दाबा. उद्या इथं बटन दाबलं की फडणवीस आणि शिवाजीनगर या दोघांनाही झटका लागला पाहिजे, त्यांना कळालं पाहिजे मुदखेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता आणि आहे. करणार का नाही? धन्यवाद. आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.